MAVS 725, 25 दिवस पूर्ण, 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनी टोकन केलेला प्लॉट आहे. आणि याला आपण फक्त एक फवारणी झालेली आहे. त्याच्यामध्ये प्रोपेक्स सुपर, रोको, मायक्रोन्यूटन आणि 28-28-0 वाढीसाठी आपण याला घेतलेलं आहे. आणि तणनाशकामध्ये आपण याला पेरणीबरोबर स्ट्रॉंग आर्म, त्यानंतर 15 दिवसानंतर आपण याला शक्य हे तणनाशक घेतलेलं आहे. या सोयाबीनला आपण कोळपणी म्हणा किंवा मग खुरपणी काहीच केलं नाही. आणि तुम्ही तणसुद्धा बघू शकता, बिलकुल तण नाही याच्यामध्ये, एकदम पूर्ण रान क्लीन आहे आणि चकचक आहे. कोळपणीची खुरपणीची गरज नाही, कारण याच्यात बारीकसुद्धा गवत नाही, याच्यामध्ये पूर्ण सपडा सूप आहे. जिथं मोकळी जागा आहे त्या ठिकाणीसुद्धा रान क्लीन आहे.